सामान्य सर्वनाम असलेले वाक्य कोणते, कोणत्या वाक्यामध्ये सामान्य सर्वनाम वापरलेलं आहे हे आपल्याला बघायचं. हा रबरी चेंडू आहे, याच्यामध्ये हा हे दर्शक सर्वनाम आहे. जी सर्वनामं जवळची किंवा लांबची वस्तू, व्यक्ती, गोष्ट दाखवण्यासाठी वापरली जातात त्यांना आपण दर्शक सर्वनाम म्हणतो. हा, ही, हे, ह्या, तो, ती, ते, त्या ही दर्शक सर्वनामं म्हणून वापरता येतात. कोणी बक्षीस मिळवले, इथे कोणी नी प्रश्न विचारलेला आहे, म्हणजेच हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. ठीक आहे, जी सर्वनामे वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी विचारतात त्यांना प्रश्नार्थक सर्वनामे म्हणतात. कोण, काय, कोणी, कोणास, कोणाला. ओके, कोणी यावे, कोणी जावे. आता बघा, कोणी यावे कोणी जावे या कोणीनी इथे प्रश्न विचारलेला नाही. ठीक आहे, मुळात कोण, काय, कोणी, कोणास, कोणाला ही प्रश्नार्थक सर्वनाम आहे, पण इथे हे कोणी प्रश्न विचारण्यासाठी आलेलं नाही आणि ते कोणत्या नामाबद्दल आलं हे पण आपल्याला सांगता येत नाही. म्हणून हे जे कोणी आहेत हे दोन्ही सर्वनामं जे आहेत हे सामान्य सर्वनाम आहे. यांनाच आपण सामान्य सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम असं सुद्धा म्हणतो आणि म्हणून तीन नंबरचा पर्याय आपलं उत्तर आहे. कोण आहे तिकडे, इथे या कोणनी प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे हे प्रश्नार्थक सर्वनाम आहे. मग मूळची प्रश्नार्थक सर्वनामे जेव्हा वाक्यामध्ये प्रश्न विचारण्यासाठी येत नाहीत आणि ती कोणत्या नामाबद्दल आली हे देखील सांगता येत नाही, तेव्हा त्यांना काय म्हणतात? अनिश्चित किंवा सामान्य सर्वनाम. कोणी यावे, कोणी जावे, कोणी कोणाला हसण्यात अर्थ नाही, कोणी कोणाला कमी लेखू नाही, अलीकडे कोणी कोणाला काही समजत नाही. मग हे जे कोणी कोणाला आहेत हे प्रश्न विचारण्यासाठी आलेले नाहीत आणि मग त्यांना आपण काय म्हणतो? सामान्य सर्वनाम किंवा अनिश्चित सर्वनाम. Okay, yes.